स्टार्ट. कोणत्याही कार्याचा केंद्रबिंदू माणूस हाच असतो. त्याच्यात आत्मविश्वासाची भावना असणे, आलेल्या प्रसंगाला तोंड देण्याची जिद्द असणे ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. मी जे करीत आहे ते देशाकरिता, समाजाकरिता माझे कर्तव्य म्हणून करीत आहे आणि या कर्तव्यात मी चुकलो तर जगाला जगविण्याची जी जबाबदारी ईश्वराने माझ्यावर सोपविली आहे तिच्याशी माझ्याकडून प्रतारणा होणार आहे. ही जाणीव शेतकऱ्यामध्ये असल्याशिवाय तो स्वतःचे कर्तृत्व दाखवूच शकणार नाही. शेतकऱ्याला आपले हे कर्तव्य उत्तम प्रकारे पार पाडता यावे याकरिता आपली सर्व धडपड आहे. आम्हाला हमखास पीक काढता आले पाहिजे याकरिता आपणाला पाणी पुरवठ्याच्या योजना हव्या आहेत, परंतु हे पाणी आपल्याप्रमाणेच दुसऱ्याला मिळाले पाहिजे याची दक्षता आपण घेतली पाहिजे. अनेक लोकांची भावना अशी असते की माझ्या शेतात पाणी आले की बस्स झाले, पुढच्या शेतात पाणी जाण्याकरिता माझ्या शेतातून चरी काढण्याची मला गरज नाही. ही भावना बरोबर नाही. माझ्यासारखा सर्वांचा फायदा झाला पाहिजे या भावनेने आपण आपल्या योजनांचा नीट वापर केला तर आपली गरिबी दूर होण्याच्या दृष्टीने अडचण येणार नाही. शेवटी माणसाचे वैशिष्ट्य काही आगळे आहे. प्रसंगानुरूप तो नवीन नवीन शोध लावतो आणि परिस्थितीवर मात करण्याचा प्रयत्न करतो. माणसातील या वैशिष्ट्यांवर विश्वास ठेवून या देशाला संपन्न बनविण्याचे व या देशाची गरिबी हटविण्याचे ऐतिहासिक काम आजची पिढी करीत आहे. या पिढीला आगळे ऐतिहासिक महत्त्व आहे, कारण या पिढीने देशाला स्वातंत्र्य तर मिळवून दिलेच, पण त्याचबरोबर स्वातंत्र्याचे समृद्धीत रूपांतर करण्याची सुसंधीही या पिढीला प्राप्त झाली आहे. पुढच्या कोणत्याही पिढीला अशी दुहेरी संधी लाभणार नाही.
तेव्हा सध्या आपण ज्या वैशिष्ट्यपूर्ण इतिहास काळातून जात आहोत, त्या काळाचे महत्त्व आपण ओळखले पाहिजे. या काळाचे आव्हान आपण स्वीकारले पाहिजे आणि नवीन इतिहास घडवला पाहिजे. सुदैवाने आज आपल्या देशाला पंतप्रधान इंदिरा गांधी यांचे खंबीर व समर्थ नेतृत्व लाभले आहे. गरिबी, सामाजिक विषमता, बेशिस्त आणि विघातक प्रवृत्ती यांचा बीमोड करून हा देश सर्व दृष्टींनी बलवान बनविण्याचा त्यांचा दृढ निश्चय आहे. त्याकरिता त्यांनी देशाला 20 कलमी कार्यक्रमाची दीक्षा दिली आहे. तो यशस्वी करणे आपले कर्तव्य आहे.